राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या एका न्यू vlogमध्ये. तर आत्ता आम्ही चाललो आहे जेजुरीला. तर आत्ता दोनच लोक आलेत खाली, बाकी सगळे वरती इथं. मी, आदिती आणि स्वराज आलो आहे खाली. आणि आता चाललो आहे बस स्टँडवर पाय पाय. आणि तिथून बस पकडून जायचं जेजुरीला. मावशी वर गेली, व्हॅन लावायला तिच्या हाता. बघ आली ती, तिचा आवाज येतोय. ओ ह्यो पोत आला बघा. मामी पण आली, मामी पण लॉगिंग करते. तर आता मी आलो इथं वरती. मी घरीच चाललो होतो, कारण की हे मला दिसले नव्हते मम्मी आणि ते. मग मला रस्त्यात जय दिसला, मी जयसोबत आलो इथं वरती. मग जयने बघितलं ह्या गल्लीत की ते दुसऱ्या गल्लीने येऊ राहिले. आत्ता आम्ही चाललोय मुकाई चौकात पाय पाय, कारण की मामानी आईला नेलंय मुकाई चौकात गाडीवर आणि मामा आम्हाला बोलते की या पाय पाय. आधी तिला तसं फोन आलता आणि ते सगळे मागत आणि मी सईला घेऊन पहिलंच पुढं चालले आणि हातात पिशवी पण दिली आहे मम्मीनी. तर तुम्हाला मुकाई चौकात गेल्यावर भेटू. स्वराज आत्ता चिप्स खातोय एकटा स्वतःच्या हाताने. सेतू काय करते? आणि तिकीट काढून राहिले. काय तू? आणि आई तिथं बसली. आईची शूटिंग काढायची. आई आई आता ली चिडली ती बस कंडक्टरवर.
बरोबर आहे ना?
आणि सीझन. तर आता आम्ही स्टेप्सवर गेलो, मग तुम्हाला भेटू. आता आम्ही चाललोय गडावर पाय पडायला, पण आम्हाला एक पण हॉटेल भेटत नाहीये तिथं आम्ही जेवू शकतो. आमचं कसं जेवण आणलंय, एकाला विचारलं ते बोलला नाही. मग आता आम्ही चाललोय वरती शोधायला.
तर आता हे मार्केट आहे गडच्या खालचं. इथं आम्हाला हॉटेलच भेटा ना अजून, जिथं आम्ही जेवण करू शकतो. आत्ता आम्ही मिसळ खातोय इथून. ओ शेट, चांगली मिसळ. चला, स्वराज रडत होता. तर आता आम्ही पोचलो होतो गडाच्या पायथ्यापाशी. इथं नंदी बेलचं पण एक मंदिर होतं आणि गणेशजीचं पण एक मंदिर होतं साईडलाच. मग आम्ही त्याचे पाय पडायला चाललो होतो. आम्ही बघत होतो मागं वळून की आलेत की नाही मावशी, मामी आणि मम्मी. मग आम्ही इथं आलतो पाय पडायला नंदी बेलच्या. मी साईडला एकटा बसलेलो बॅगीसोबत, कारण की बाकी सगळे गेलते दर्शनला आणि लई मोठी लाईन होती, त्याच्यामुळे मी पण नव्हतो गेलो दर्शनसाठी. आणि त्यांना कमीत कमी 1.5-2 तास लागले ते दर्शनला. इथं ह्या बिथाडाला सिक्के चिपकिलेले होते. इथं उमाजी नाईकजींचा एक पुतळा होता खाली आणि त्यांच्यावर अहिल्याबाईंचा पण एक पुतळा होता. तर आम्ही निघाले जेजुरीपासून. आम्ही बसमध्ये बसलो होतो. मग आत्ता इथून निघलो होतो हडपसरसाठी. मग हडपसरपासून आम्ही पकडणार होतो निगडीची बस. आम्ही आत्ता उतरलो निगडीला आणि आम्ही चाललो होतो दुसऱ्या बस स्टँडवर, पण मम्मी बोलली की इथे लागते. आता आम्ही परत तिथे जाऊन इथं आलो डबल. तुम्हाला आजचा vlog कसा आवडला ते नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय.